हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
उपस्थित पिंपरद गावातील सर्व नागरिक बंधू भगिनी, कार्यक्रमाच्या आज एक वेगळा कार्यक्रमाला आम्ही सर्व आपण सर्व उपस्थित आहे. आदरणीय लोकप्रिय आमदार सचिन पाटील साहेब यांच्या शासन आपल्या दारी आणि महाराजस्व अभियान या दोन्ही संयुक्त कार्यक्रम जे आज ठिकाणी चालला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय तात्या, आदरणीय भोसले साहेब, गुरुमले सर, आदरणीय प्रांत मॅडम, आदरणीय सर्व विभागाचे नायब तहसीलदार, सर्व ग्रामीण पोलीस निरीक्षक, त्यांच्याबरोबरचे त्यांचे सर्व सहकारी, MSCB, PWD, बांधकाम जिल्हा परिषद बांधकाम, त्याचबरोबर पाटबंधारे विभाग आणि पंचायत समितीचा सर्व विभाग. आमदार साहेबांनी झालेल्या कामांची यादी या ठिकाणी वाचली आणि मलाही खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आनंद होतोय की तालुक्याचा जो निर्णय झाला होता की आमदार तालुक्यामध्ये 5 वर्षातून एकदाच फिरायचे, ते निवडणुकीला. आज आमदार आणि संपूर्ण प्रशासन गावातल्या लोकांच्या अडचणी गावात जाऊन सोडवण्यासाठी जो प्रयत्न करतायत त्याच्याबद्दल मी त्यांचं सर्व तालुक्याच्या वतीने मी त्यांचं आमदार साहेबांचं आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अडचणी अनेक असतात, सुटतात, नाही सुटतात. 9 पैकी 10 सुट, 9 पैकी 9 सुटतील, 9 पैकी काय 1 सुटल, 2 सुटल. ह्या ठिकाणी अडचणी सुटल्या पाहिजेत हे नक्की, पण त्या ठिकाणी अडचणी ऐकून घ्याव्या लागतात. ऐकून घेतल्यानंतर त्याला मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा लागतो. पिंपरदच्या ठिकाणी आज एवढा या ठिकाणी डेव्हलपमेंट झालंय की वरून उड्डाण करून गेल्यानंतर पिंपरद कधी पास झालं, विडणी कधी पास झालं हे सुद्धा कळत नाही, कारण phaltan हे वेगाने बदलत आहे. रेल्वे महामार्ग या ठिकाणी आपण मंजूर केलाय, पालखी महामार्गाने आपण जातोय, मधले सगळे रस्ते इथनं निंबळकपासून इथले रस्ते मंजूर केलेत, गावामध्ये अनेक ठिकाणी अनेक कामं मंजूर केलीत, कोट्यवधी रुपयाची कामं आसपास या आणि गावामध्ये मंजूर झालेली आहेत. कामं करताना आपल्याला तुमचाही प्रतिसाद आणि कसं होतं, कार्यकर्ता भांडला पाहिजे. कार्यकर्ता जर गप्प बसणारा असला तर कामं होत नाही. आम्ही असो, आमदार साहेब असो, आम्ही शासनाच्या दरबारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन तालुक्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो आणि त्यामुळं तालुक्यामध्ये हा आज बदल घडतोय. रेल्वे असो, PWDचे आता नवीन येणारे प्रकल्प असो, पोलिसांचा प्रकल्प झाला, RTO office आलं, प्रशासकीय ऑफिस या ठिकाणी मंजूर झालं, महसूल भवन तलाट्यांचं मंजूर झालं. आदरणीय गोरे साहेबांच्या मार्फत जवळपास 50-60 कोटी रुपयाचा निधी मागच्या आठवड्यामध्ये आला, मंजूर होऊन आला. या त्यांनी आता गोरे साहेबांनी ग्रामपंचायती आणि ग्रामीण विकासासाठी CM road आणि याच्यातून 200 कोटी रुपये निधी मंजूर करून देतो म्हणून सांगितलं. आणि तालुका आता तालुक्यामध्ये बदलाचं भार वाहत आहे. आमदार साहेबांच्या निवडीवर विश्वास ठेवून आज तुम्ही तालुक्यामध्ये जी जबाबदारी आमच्या सर्वांच्या खांद्यावर या ठिकाणी दिली व्यासपीठावरती, आता नगरपालिकेची या ठिकाणी जबाबदारी, तालुक्यामध्ये एकंदर तालुक्यामध्ये सर्व अर्थाने बदल होतील. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या वर विश्वास ठेवून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने तर ठेवलाच ठेवला, पण phaltan तालुक्यातल्या जनतेने पण विश्वास ठेवला. उपमुख्यमंत्री महोदयांनी जे शब्द दिले त्या पद्धतीने phaltan शहरामध्ये तालुक्यामध्ये अनेक कामं आज वेगाने मंजूर होत आहेत. नीरा देवघर सारखी योजना ही बसनात पडलेली योजना आज त्याच्यामार्फत जवळपास 306 हेक्टर पाणी पिंपरदला मिळणार, म्हणजे 700-800 एकर जवळपास मिळणार. आणि 800 एकर पाण्याची आवश्यकता आहे का नाही मगाशीच मी या ठिकाणी विचारलं की खरंच पिंपरदला पाण्याची आवश्यकता, कारण एवढं पाणी उजव्यामध्ये 2 कॅनलमध्ये पिंपरद सापडणार आहे. फक्त ऊसाचं जर पद्धतशीर जरी आपण नियोजन केलं, मी आता सोशल मीडियावर बघतोय सध्या की 400 टनापर्यंत या पद्धतीने ऊस लावला तर 400 टनापर्यंत. आता तुम्ही खोडव्या काल परवा दोन्ही बघितलं, खोडवा जवळपास 100-125 टनापर्यंत विदाऊट AIची काढतात. आपण सगळ्या पिंपरद असो, विडणी असो, निंबळक असो, या आसपासच्या गावाने आपण पण विचार केला पाहिजे. आपण पण एखादी अशी सहल आयोजित केली पाहिजे, बघितली पाहिजे की आपण जाऊन बघितलं पाहिजे की काय त्या वैशिष्ट्य. आपला ॲव्हरेज किती पडतो खोडव्याचं, काय अध्यक्ष 40 एकर ॲव्हरेज, हा काय आणि 40. मग आपल्याला आपण काय 100 वर पोहोचू शकत नाही. आपल्याला नुसता तालुका बदलायचा नाही, आपला संसार सुद्धा बदलायचा. मगाशीच आमदार साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये AI पद्धतीने आपल्याला तालुक्यामध्ये जे काय लागवड आहे त्याच्या पद्धतीने AI काय आणता येतील, ड्रोनने काय मॅपिंग करता येईल, याची सर्व चर्चा त्या ठिकाणी झाली. मला आनंद आहे की आमदार स्वतंत्र पद्धतीने इंडिव्हिज्युअल ह्याच्या पद्धतीने तालुक्यामध्ये काम करतात. पूर्वीचं काम करणारी पद्धत आपण सर्वांनी बघितली. आमदार अशा पद्धतीचे कधी जनता दरबार असेल किंवा काही घेऊ शकत नव्हते. आज आमदार मोकळ्या मनाने, मी आज त्यांना आज जॉईन झालोय, मी पण त्यांच्या दौऱ्यामध्ये नाही. आता पिंपरदवाले मला ओरडतील म्हणून मी भीती कॅमेरा नाहीतर मलाही त्या ठिकाणी याची आवश्यकता नाही. लोकांचा निपटारा हे आमदारांच्या मार्फत तालुक्यामधल्या लोकांचा निपटारा होतोय, लोकांची कामं सुटत आहेत, लोकांना मदत होते. आणि जाग्यावर या ठिकाणी प्रांत मॅडम आहेत, तहसीलदार साहेब आहेत, नायब तहसीलदार साहेब आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्या समस्या असतील, गावच्या समस्या असतील, रस्ते असतील, पानंद रस्ते असतील, अनेक अडचणींचा निपटारा जाग्यावर होऊन या ठिकाणी आमदार साहेबांनी आता 15 तारखेपर्यंत तालुक्याचा दौरा करायचं ठरवलंय. आता जर आचारसंहिता लागली तर नाही करता येणार आहे, पण जोपर्यंत लागेल तोपर्यंत 15 तारखेपर्यंत तालुक्यामधले छोट्या मोठ्या गावांचा सगळ्यांचा दौरा या ठिकाणी करण्याचं कालच ठरवलं. आम्हाला सगळ्यांना वाटत होतं की आचारसंहिता लागेल, पण आचारसंहिता काय लागेल तेव्हा लागेल अशा पद्धतीचा निर्णय काल झाला आणि 15 तारखेपर्यंत शासन आपल्या दारी हा प्रोग्राम तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नेऊन राबवायचं ठरवलं. मग अशी या ठिकाणी कृषी विभागामार्फत ट्रॅक्टरचं वाटप त्या ठिकाणी झालं. त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्याचा आनंद बघायला पाहिजे होता की ट्रॅक्टरची चावी त्या ठिकाणी मिळताना. कृषी विभागामधले 450 ट्रॅक्टर या ठिकाणी phaltanमध्ये दिले. मी कृषी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करेन की आज जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ट्रॅक्टर सर्व दिले आणि अजून 650 ट्रॅक्टर लॉटरीमध्ये लागले. मला वाटतं की प्रत्येक गावामध्ये ट्रॅक्टर आहे, एका घरामध्ये 4 ट्रॅक्टर करू नका फक्त, ट्रॅक्टर धडकायचे एकमेकाला, इतके ट्रॅक्टर झालेले. शासनाच्या योजनेचा फायदा आपल्या सर्वांना होतोय. वेगाने तालुका आज या ठिकाणाहून रेल्वे महामार्ग जाणार आहे, हायवे आपल्या ठिकाणाहून गावाहून गेलेला आहे, वेगवेगळे व्यवसाय ढाबे चालू झालेले आहेत. phaltan वेगाने बदलतंय आणि नको असलेलं पाणी सुद्धा तुम्हाला पिंपरदकरांना डबल मिळणार आहे. त्यामुळे हे आटला तर हे पाणी, हे आटला तर ते पाणी, त्यामुळे पाणीच पाणी पिंपरदकरांना मिळालेलं आहे. या जे संघर्ष नीरा देवघरसाठी करण्यामध्ये पिंपरद गाव सुद्धा आघाडी होतं. हे सगळे त्या काळामध्ये तत्कालीन खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याबरोबर संघर्षामध्ये होते आणि आज त्याचं अनेक वर्षानंतर आपण संघर्ष केला आणि संघर्ष कधी ना कधी प्रयत्नांती परमेश्वर, तसं परमेश्वर आणि आपल्या दृष्टीने परमेश्वर म्हणजे देवाभाऊ या ठिकाणी या योजनेच्या पाठीमागे उभं राहिले आणि या दुष्काळी भागाचे एकंदर कल्याण करण्याचं काम सर्वच योजना, मग रेल्वे असो, रस्ते असो, पाणी असो, सर्व समस्यांचा निपटारा करण्याचं काम या ठिकाणी देवाभाऊंनी केलं. आज आमदार साहेबांनी टेकओव्हर केलं, तालुका टेकओव्हर केल्यापासून त्यांची बॅटिंग जो कुठनंही बॉल टाका, बॉल सगळा स्टेडियमच्या बाहेर पाठवतात. आणि आमदार साहेबांचे आणि दादांचे संबंध सुद्धा चांगले आहेत. त्यांनी आता ST stand आणि अनेक योजनांना त्या ठिकाणी आता 25-15ला पण त्यांना निधी दिला, त्यामुळे डबल इंजिन चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी डबल इंजिन एका जागेला राज्य शासन चाललेलं आहे, एका शाखेला प्रशासन चाललेलं आहे. दोन्ही जर वेगाने चालले तर लोक ढीग फायलींचा ढीग करण्यापेक्षा विकास कामांचा डोंगर आपण उभा करण्याकडे तालुका घेऊन जाऊया. कारण काय, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, आज पूर्वी असायचे फायलींचे ढीग असायचे आणि धुळीत फायली पडलेले असायचे. त्यापेक्षा गावातच जाऊन गावांच्या समस्या जर सुटल्या तर लोकांना आनंद आहे ना. आज ज्या पद्धतीने या ठिकाणी समस्या, मी खरं तर प्रशासनाच्या या ठिकाणी आभार मानतो की तुमच्या सहकार्याने या ठिकाणी, नाही तर काय होतं, गाव बांधवांना भांडणं होतात, तहसीलदार साहेबांचं डोकं खाल्लं जातं, प्रांत साहेबांचं खात्यात तिथनं झाले की काट्या कुट्या झाले की तिकडे जगताप साहेबांकडे येणार.
भांडणं, मारामाऱ्या, उद्योग, मग ह्या पार्टीचा फोन आला, त्या पार्टीचा फोन आला, ती झालं की परत वकिलाकडे, वकील झालं की कोर्ट, आणि कोर्ट झालं की त्या लग्न, भावबंदकी ही कायमस्वरूपी त्यामध्ये दरी होती. ह्या दऱ्या मिटवायच्यात लोकांच्या चर्चेतनं, ह्याच्यातनं मार्गात एक कापशी वस्तीचा विषय थोडासा आहे जरा, आता सगळ्यांनी बाकीच्यांनी सुद्धा कापशीने रस्ता दुसऱ्यांना बी द्यायचा आहे आणि कापशी वस्तीकडचा रस्ता आपल्याला पण त्याच्यावर आता 6 लाख रुपये आज टाकले, आज उद्या परत त्या ठिकाणी 6 लाख रुपयाचा निधी आणि बाकी आमदार साहेबांच्या ह्यातनं करतील. पुलाचा विषय जो झाला राहिलेला आहे तो मंजूर झालेला पूल केवळ आपल्या तांत्रिक बाबीमुळे या ठिकाणी परत गेला. आपण या ठिकाणी आराखडा केला होता, आपल्याकडनं पाठपुरावा झाला नाही. मी मगाशीच पहिलं भाषणाची ओळख सांगितली, कार्यकर्ता भांडणारा पाहिजे, पाठपुरावा करणारा पाहिजे. आम्ही या ठिकाणी जर तुमच्या बाजूने आमदार खासदार वाटत असलो तर मी तर खासदार असताना मी खासदार कधी वागलोच नाही, मी शिपाई म्हणूनच राहिलो. फाईल घ्यायची, सही करायची, खालनं वर शेवटपर्यंत मुख्यमंत्री साहेबांकडे परत पोच करून त्याचा आदेश निघस्तोपर्यंत तालुक्याचा शिपाई म्हणून मी काम केले. म्हणून मला कधी काय का पाठपुरावा करताना खालवरनं वरती जाताना कधी लाज वाटली नाही, त्याच्यामुळेच कामं आज या ठिकाणी होऊ शकली. तर त्या ठिकाणी तुमच्या तुमच्या गावाची सुद्धा जबाबदारी तुम्हाला त्या ठिकाणी, मी सरपंच आहे, मी माजी सरपंच आहे, हे सगळं सोडून गावच्या समस्या बाजू हाताला वेगळ्या करायच्या असेल तर आपल्याला सगळ्याला आम्ही ज्या पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने स्वतःला बाजूला ठेवून काम करावं लागणार, तर गावच्या समस्या आपण सोडवू शकतो. पुन्हा एकदा मी या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन करतो. राहिला वेळ तालुक्याचा आढावा बैठक पुन्हा आमदार साहेब घेणार आहेत आणि त्या बैठकीत आपण राहिलेले सगळे विषय आपण मार्गाला लावू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी अनुमती मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.